नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. आज आपण नेवरी गावात आलोय आणि नेवरी गावात सतरा तारखेला भव्य असं मैदान, मला वाटतं ओपनचं मैदान आहे, ओपनचं मैदान आणि एक आगळं वेगळं मैदान भरणार आहे. त्याची अं, कसं आहे ते विचारू आपण, कसं असणार आहे मैदान काय?
मैदान ओपन असणार आहे.
हा,
मैदान सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कायद्याचा चाकोरीवरच होणार आहे.
म्हणजे परवानगी पहिल्यांदा परवानगी महत्वाची आहे, परवानगी भेटली.
प- पहिल्यांदा आम्ही परमिशन घेतलेले, परमिशनसाठी अर्ज केलेला आहे.
हम्म.
परमिशन आम्हाला मिळणार आहे आणि सुप्रीम कोर्टाने जे निर्देश घालून दिलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणे बैलगाडीचं मैदान हे होणार आहे.
हम्म. बरं, बक्षीस पहिलं बक्षीस किती आहे? म्हणजे प- बक्षीस कसे आहेत?
बक्षीस एकूण सात आहेत.
हा,
त्यामध्ये एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं पहिलं बक्षीस आहे.
बर.
दुसरं बक्षीस आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तरचं.
हम्म.
चौ तिसरं बक्षीस आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचं. चौथं बक्षीस आहे चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपयाचं.
हम्म.
पाचवं बक्षीस आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं आणि सहावं बक्षीस आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचं. सातवं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं.
बर, आणि कसं असणार ढाल वगैरे काय?
त्याबरोबर शिल्ड पण येणार आहेत.
हम्म.
प्रत्येक बक्षिसाला शिल्ड येणार आहे, ती यात्रा कमिटीच्या वतीनं दिले जाणार आहेत. त्याला समालोचक आहेत सुनील मोरे पेडगावकर, रणजित शेठ बनसोडे आणि विजय यादव रामापूरकर. आणि गुरु फॅन्स क्लब नेवरी यांच्या वतीनं ढाल सौजन्य आहे. मैदान सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे. दुपारी एक वाजेपर्यंत बैलगाडीच्या नोंदी घेतल्या जातील. एक नंतर नोंदी घेतल्या जाणार नाहीत. मैदान हे काटेकोरपणे नियमाला अनुसरून होणार आहे. मैदानाला ड्रोनचा कॅमेरा आणि एक स्टे स्टेडी कॅमेरा अशा दोन कॅमेऱ्यातून मैदान कॅप्चर केलं जाणार आहे. सर्व निर्णय असतील ते पंच आणि फाटी पंच हे मिळून देतील. कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये गोंधळ होणार नाही असं यात्रा कमिटीच्या वतीने आम्ही ग्वाही देतोय.
बरं, आता गावच्या गाड्या अनेक म्हणजे कसं होतं, अं, गावातली काय काय लोक बाहेरची लो- बाहेरच्या लोक म्हणजे बैल मालकाची ओळख ओळख असते की आपला उशीर लागेल वगैरे, म्हणून गावातल्या लोकांच्या नावावर गाडी नोंदवते ती. ह्या विषय काय सांगताल?
हे नेवरीच्या यात्रेचं मैदान आहे. नेवरीची यात्रा दरवर्षी वैशाख अष्टमीला होत असते आणि रथोत्सव साजरा झाल्यानंतर ही देवाची यात्रा सुरू होत असते. रथोत्सवानं सुरुवात होऊन इथं कुठल्याही प्रकारचा वशिला चालत नाही. इथं बाहेरची गाडी कुठल्याही गावातल्या व्यक्तीच्या नावे किंवा यात्रा कमिटीतल्या व्यक्तीच्या नावे नोंदली जात नाही. कुठल्याही प्रकारचा वशिल्याशिवाय हे मैदान होत असतं आणि हीच आमच्या मैदानाची परंपरा आहे.
बरं, पल्ला किती आहे हो?
पल्ला नऊशे वीस फूट आहे की.
पल्ला नऊशे वीस.
नऊशे वीस.
कसं आहे रान? अं, उराटीचं रान आहे पण
रान उराटीचंच आहे आणि फाट्या पण सोगळ्या आहेत त्या.
म्हणजे पल्ला तेरा फूट आहे, तेरा फूट
म्हणजे किती फूट आहे पल्ला किती असेल तरी? तेरा फूट. म्हणजे अं, पहिली मला वाटते चौदा फूट असायची, आता बारा फुटच कुठ कुठं असते, पण ही तेरा फूट चांगली फूट.
तेरा फूट आहे, कारण गाडी कशी इकडे तिकडे जाणारच नाही गाडी, त्यामुळे फाटीचा पल्ला पण आम्ही ठेवलेला, अंतर पण भरपूर आहे. नव्हतं कटन आहे, रेवटा कटनच आम्ही रोलर मारून आपलं हे केलेलं आहे.
अं, मैदान रेवट्याचं आहे कसं? म्हणजे करलाच करलाच रान आहे मित्रांनो.
मऊच आहे रान,
आणि करलाच्या रानावर तुम्हाला माहित आहे, करलाचं रान म्हणजे जर फाटी ह्याच्यावर फिरवलं तर एकदम अं, कठीण होतंय, म्हणजे मऊ आणि कठीण पळायला, अं, म्हणजे दगड बिगड कुठं नाही ते कुठं बघायला भेटणार नाही.
मऊ रान आहे, मऊच चांगलं एक नंबर रान, खडा बिडा कायच गावणार नाही फाटीला अजिबात.
तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फाटी दाखवतो. फाटी एकदम मौसूद आणि वरनं त्यांनी रोलर फिरवलाय. याचं करलाचं रान आहे आणि रोलर फिरवल्यामुळे एकदम फाटी भारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढं पल्ला किती आहे पळाय?
सातशे आठशे फूट थांबाय जागा आहे पुढे.
सातशे आठ.
हो,
आणि माग सुट्टीला किती जागा आहे?
सुट्टीला पण एक हजार फूट असेल, त्यामुळे आम्ही पाच पाच गटांना सोडणार खाली, एकदम खाली जागा भरपूर आहे.
किती गाड्या जातील खाली एकदम? बर. हम्म.
हो,
बरं, आता मैदानात अनेक लोक म्हणजे अं, किती वाजेपर्यंत नोंद किती वाजेपर्यंत आहे, महत्वाची गोष्ट?
दुपारी एक वाजेपर्यंत नोंद घेणार आम्ही.
हम्म. बरं, आणि फॉलला निकाल आहे का?
लॉबी टेस्ट त्याच्यात
लॉबी टचला? लॉबी टचला कसं?
निकाल आहे लॉबी टचला. एक बैल गेला
लॉबी टच लॉबी टच म्हणजे महत्वाची गोष्ट, लॉबी टचला निकाल आहे, पण कसा लॉबी टच?
एक तासाला कसं एक बैल आणि एक टांग्यात चाक गेलं तर चालतं, दोन्ही बैल गेले तर लॉबी टच निकाल गाडी बाद दिली जाणार आहे.
हा. बर.
हो,
तर मित्रांनो बघू, पंच कोण असणार आहेत काय?
झेंडापद धनवडे बापत.
धनवडे बापू. आणि
आणि प्रवेश फी आपली एक हजार रुपये आहे.
एक हजार रुपये प्रवेश फी.
हा,
आणि अं, झेंडा पण धनवडे बापू असणार आहेत.
धनवडे बापू.
खाली कॅमेरा आहे का कसं?
खाली कॅमेरा आहे की? हो आहे.
खाली कॅमेरा आहे.
Camera, drone camera.
Drone camera आणि खाली सुद्धा कॅमेरा लावला आहे.
आणि मित्रांनो कसं होतं, यात्रेचं मैदान आहे, यात्रेच्या मैदानावर बक्षिशी अं, रोख दिलं जातं. तरी पण आपण यांना एक प्रश्न विचारूया, काय काय वेळेस कसं होतं, यात्रेचं जरी मैदान असलं तरी बक्षीस भरताना कमी भरती ती, काय सांगता याविषयी?
जे ब- बक्षीस बक्षीस जे डिक्लेअर केलंय ते बक्षीस रोख स्वरूपात दिलं जाईल.
हम्म. बरोबर.
शंभर टक्के दिलं जाईल.
हम्म.
हे बघा, बक्षीसच्या संदर्भात अ, कुणी गावाच्या संदर्भात कधी म्हणजे शंका घ्यायची गरज नाही. संदर्भात कुठलाही घोटाळा होणार नाही आणि कुठल्याही पाकिटात पैसे कमी येणार नाहीत.
बर,
त्या त्या मंडळींनी पाकिट इथं आमच्या समोर यात्रा कमिटीच्या समोर ओपन करून बघायचं.
आता कसं होतं, अं, मैदान दिवस सकट होईल का?
हो, मैदान दिवसासकटच होणार.
बर, अजून अं, काय सांगताल मैदानाविषयी?
आता पातोर नेवरीच्या यात्रेमध्ये सर्व मैदाने रोख स्वरूपातच झालेले आहेत. कोणत्याही बक्षिसाला आपण म्हणजे कमी जादा काही केलेलं नाही. त्याच्यामुळं लोकांनी गैरसमज करू नये आणि मोठ्या संख्येने बैलगाडी मालकांनी उपस्थित दाखवावी.
बरं, आता कसं होतं, गटाला सेमीला समान गाडी उतरते, त्याचं कसं असणार काय?
नाही, ती यात्रा कमिटी जी निर्णय घेईल ना त्याच्यानुसारच यात्रेचा निर्णय होऊन जातो.
त्याला आम्ही चान्स देऊ त्यांना, म्हणजे आमच्या गावातले असो नाही तर बाहेरला असो कोण पण, त्याला गटाला आम्ही चान्स देणार. सेमीला दो दोन येऊ दे ना त्याच्यात तीन येऊ दे, पळायला लागणारच त्याला एका सेमीत.
हा, म्हणजे जर सातच्या सात आले तर तुमच्या
पळायला लागणार त्याला. गटाला आम्ही चान्स देणार, सेमीला नाही. हो, आणि गटाला समान उतरलेली गाडी आम्ही तिथं चान्स देईन आणि सेमीला उतरले की दोघा संगमत झालं तर ठीक, नाहीतर ते आम्ही डबल सोडणार.
कुठलाही बदल होणार नाही.
बरं, आता निकाल कशा असणार आहे नेमकं? म्हणजे अ- अवयव असणार आहे का पायाव असणार आहे?
अवयव अवयव कुठलाही पुढे असेल त्याच्यावर निकाल घेतला जाईल.
निकाल अवयव. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, अजून शेपूट वगैरे चावला जातो बैलाचा वगैरे किंवा टोचणं लावलं जातं, ह्या विषयी अ, ती गाडी बाद केली जाणार कसं?
हो, शंभर टक्के ती गाडी बाद केली जाणार. बैलाचा शेपूट चावला, टोचणे लावलं, गाडी बाद केली जाईल, जागेवरती बाद केली जाईल.
तर मित्रांनो बघा,
पहिल्यांदाच आपण क्लिअर केलंय की मैदान हे सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे होणार आहे. त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या, टोचणं आलं, चाबूक आला, काठी आली, बैलाच्या शेपटीला चावणं किंवा इतर अवयवांना इजा पोचवून शॉक ट्रीटमेंट करून बैलाला पळण्यासाठी परावृत्त करणं, अशा सर्व प्रकारची जर घटना घडत असतील तर ती गाडी बाद केली जाईल.
अफवावर विश्वास न ठेवता स- म्हणजे अं, मैदान हे होणारच आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मैदान हे होणारच आहे.
ती किती दिवसापासून या मैदान भरते?
मैदान हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चालू आहे आणि मैदानात ह्या कुठल्याही प्रकारचा पंचांचा निर्णय अंतिम राहतोय आणि त्या निर्णयाला कुणी पण गालबोट लावायचा प्रयत्न करायचा नाही, त्याच्यात काय बदल होत नसतोय.
ओके मित्रांनो बघा, यात्रेचं मैदान आहे. धन्यवाद.